मला तर काही मिळाला का नाही, दवाखाना एक भूत बंगला आहे. कसे खतरनाक घर बांधले, कन्नडमध्ये नाव लिहिलं वरती. तर आम्ही आहे बागलकोट जिल्हा, कर्नाटकमध्ये. तुम्ही इथे एका ठिकाणी आणि थोडं डोळ्याच्या वरतून. तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी आलो ऊस तोडायला. आज जरा उशीर झाला, आज रात्री ट्रॅक्टर भरलं होतं. तर बघा, इकडे आमचा मुकदम लागला ऊस तोडायला. ऊस तोडीचा धंदा करणं एवढं सोपं पण नाही आहे मित्रांनो. आता सकाळीच ऊस तोडताना जरा पडका ऊस होता, ऊस ओढताना जरा डोळ्याला ऊस लागला मित्रांनो. इथं खाली बघू शकता तुम्ही, इथं एका ठिकाणी आणि थोडं डोळ्याच्या वरतून, दोन ठिकाणी ऊस लागला मित्रांनो. असं ओढताना जोरात असं ऊस डोळ्यावरती आला. बरं झालं डोळ्यात घुसला नाही, देवाची कृपा म्हणावं लागेल. काही पण होऊ शकतो मित्रांनो ऊस तोडीमध्ये. आता डोळ्यातून थोडं वाचलं, नाही तर डोळा जर लागला असता तर पूर्ण डोळाच गेला असता. आता दवाखान्यात चाललो, इथं गाव आहे समोर, दाखवतो तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, आम्ही ज्या भागात आहे का त्या भागात तुम्हाला ऊसाशिवाय दुसरा पीक कुठलाच दिसणार नाही. येतो बागलकोट जिल्हा, मुधोळ तालुका म्हणून आहे. मुधोळपासून एक 10-15 किलोमीटर अंतरावर आमची टोळी आहे. इकडे बघू शकता तुम्ही, ऊसाशिवाय काहीच नाही. इकडे पण एक बघा, रानात लागण केलीत, काळ्या रानात. चौकड तुम्हाला ऊसच दिसत. इथं समोर एक गाव आहे माचुकनूर म्हणून, एक इथून 2-3 किलोमीटर अंतरावर. संध्याकाळच्या टायमाला बाजार भरतो तिथं गुरुवारी. तर गुरुवारी जातो बाजारला. दवाखाना पण नाही तिथं, एक छोटासा आहे, मेडिकल आहे. डोळ्याचा प्रॉब्लेम मला वाटलं काही बरं होणार नाही असं वाटतंय मला. इथं डॉक्टर पण एवढं काही भारी नाही आहे. इथून लोकापूर आहे, एक मोठा गाव आहे लोकापूर, चांगला मोठा सिटी आहे, इथून 15 किलोमीटर आहे. पण एवढा लांब जायला पुरणार नाही, कारण की माझी पात मागं पडेल. त्याची पात तोडावं लागते आपल्याला, कोणी कोणाला पात तोडत नाही. हे बघा मित्रांनो, हे गाव आहे. गावात एंट्री घेतलेली आपण आता. हे बघा इकडे लोकांचे घर, कसे खतरनाक घर बांधले, कन्नडमध्ये नाव लिहिलं वरती, काही समजत नाही मला तर.
याच ठिकाणी बाजार भरतो रोज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत बाजार असतो गुरुवारी रोजी. समोर नदी मित्रांनो आणि महादेवाचं मंदिर आहे, खूप मोठं आहे. आता एक 10-12 दिवसांनी यात्रा असते, खूप मोठी असते यात्रा असते इथं. तुम्हाला नदी समोर तुम्हाला नदी दिसत असेल. नदीच्या कड्याला मंदिर आहे महादेवाचं, खूप मोठं असं मंदिर आहे. इकडे बघा गाव. मेडिकलवरती जायचं आपल्याला, मेडिकल चालू आहे. मेडिकलवर आलो होतो, तो डॉक्टर साहेब म्हणे आपल्या घरी चला म्हणे, घरी त्यांचं हॉस्पिटल आहे. आता घरी घेऊन चालले मला ते. इकडं दवाखाना आहे, इकडं शाळा आहे बघा. डॉक्टर साहब, तुमको हिंदी परफेक्ट नहीं आती इतनी?
आते बोले, क्या होता?
नहीं नहीं, थोड़ा तुम अटकते अटक. हे दवाखाना आहे डॉक्टर साहेबाचं. मला तर काही मिळाला का नाही. दवाखाना एक भूत बंगला आहे. बघू आतमध्ये जाऊन. डॉक्टर साहेब दवाखाना. इकडं नाली आंघोळीची, इकडं बघा बेड आहे. बापरे, दवाखाना. बघू आता चेक करून काय म्हणतात काय नाही. मला आत्ताच एक समजलं, हे यांचं राहण्याचं घर आहे आणि इथंच त्यांनी असं एक बेड टाकलेलं आहे. हे बघा ना इकडं, आता मी आतमध्ये बघितलं, इथंच राहतात ते. पण आपल्याला काय, कुठं पण राहू, आपला दवाखाना झाला बस झालं.
डबल घास.
कमरात इंजेक्शन दिले भाऊ डॉक्टरने. अरे लई दुखा लागली. आता पावती दिली मेडिकलवर जा म्हणून, जातो आता मेडिकलवर. मेडिकल वगैरे घेतलं. आता इथं बेकरीवर आलो होतो बिस्किट घ्यायला. बिस्किट पॅकेट घेतली मुलीसाठी 4.
बेकरीवर आयटम बघा. इकडे आपली गाडी उभा केली. आता जायचं फडात ऊस तोडायला. थोडं ड्रॉप वगैरे टाकतो डोळ्यात, नंतर चालू करू खबा तोडायला. चला, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.